बदनापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे तिसऱ्यांदा निवडून आलेले नवनिर्वाचित आमदार नारायण कुचे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी वरिष्ठ नेत्यांकडे हालचाली सुरू असून बदनापूर मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी थेट मुंबई गाठली आहे. या संपूर्ण प्रक्रियेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर शिरसाट यांनी मुंबई येथून.
नमस्कार, मी किशोर शिरसाट, NTV NEWS मध्ये MAHARASHTRAतील सर्व प्रेक्षकांचं स्वागत. मी आहे मुंबई या मंत्रालय या ठिकाणी. महायुतीचं राज्यामध्ये सरकार सरकार आलं आणि त्या ठिकाणी हालचाली वेगाने देखील सरकार स्थापन होण्यासाठी हालचाली सुरू आहे. बदनापूर मतदारसंघामधून नारायण कुचे यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक केल्यानंतर बदनापूर मतदारसंघातील काही मतदारसंघातील त्यांचे चाहते वर्ग असेल ते चाहते वर्ग या मुंबई या ठिकाणी आले आहे. नारायण कुचे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांची मागणी देखील आहे. माझ्यासोबत पीरसावंगी गावातील काही नागरिक आहे. काय सांगसाल तुम्ही, कुठले आहे, कुठून आले?
माझं नाव अर्जुन रतळ. आम्ही पीर सावंगीचे कार्यकर्ते आहोत, बदनापूर तालुका. कुचे साहेबाचं तीनदा असा भर भरपूर अशा मतानं विजय झालेला आहे. साहेबांना पंचवीस हजार पाचशे मतांनी त्यांनी पूर्ण जालन्यामधील सर्व महायुतीच्या उमेदवारापेक्षा मताधिक्य जास्त घेतलेलं आहे. माझी वरिष्ठ नेत्यांना अशीच मागणी असेल, अशीच इच्छा हे विनंती करतो मी की आमचे केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल, यांना सर्वांना मी अशी विनंती करेल की एवढ्या वेळेस आमच्या साहेबांना, कुचे साहेबांना मंत्रिपद मिळावं, हीच माझी इच्छा आहे.
काय सांगसाल तुम्ही या ठिकाणी आलात, काय देखील कालपासून बघितलं मतदारसंघामध्ये बॅनरबाजी देखील झालेली आहे, काय मागणी?
बदनापूर विधानसभा मतदारसंघातील लोकनेते नारायण भाऊ कुचे हे तिसऱ्यांदा प्रचंड बहुमतांनी विजयी झालेले आहे आणि आमच्या जालना जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत बदनापूर मत मतदारसंघ जर सोडला तर प्रत्येक मतदारसंघात मंत्रिपद आत्तापर्यंत मिळालेले आहे. परंतु आज आमची कार्यकर्त्यांची अशी भावना आहे, अशी इच्छा आहे की आमच्या बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाला पण यावेळेस मंत्रिपद मिळालं पाहिजे, असे मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. मी कालच राजुरेश्वराला साकडे घालून आलो की आमच्या मतदारसंघाला मंत्रिपद मिळावं.
काय सांगसाल, काय नाव?
माझं नाव संपत निसाब पीर सावंगी, बदनापूर अंबड विधानसभेचे आमचे नारायण कुचे यांना यावेळेस एक छोटंसं मंत्रिपद का होईना भेटायला पाहिजे, कारण आमचा तसं जर म्हणलं तर हे महायुतीचा बा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा मतदारसंघ आहे. जाय जेव्हापासून हे विधानसभा सुरू झाली तेव्हापासून एकच वेळेस विरोधी पक्षाचा आमदार राहिला आहे, नाही तर पण सहा सात वेळेस महायुतीचाच आमदार झाला आहे. तर आमची एक इच्छा आहे की आमदार नारायण भाऊ कुचेला यावेळेस एक छोटं मोठं मंत्रिपद का होत नाही आमच्या म जिल्ह्यात देण्यात.
नारायण कुचे यांना मंत्रिपद मिळावं म्हणून या ठिकाणी चाहता वर्ग आलेले आहे. काय सांगसाल तुम्ही?
बस झालं.
बदनापूर मतदारसंघातून आलेले सर्व चाहते होते, त्यांनी सांगितलं नारायण कुचे यांना मंत्रिपद मिळावं. बदनापूर मतदारसंघाला आतापर्यंत अस्तित्वात आले, मतदारसंघ अस्तित्व आल्यापासून बदनापूरकरांना महायुतीचा बालेकिल्ला म्हणून कायम राहिलेले आहे. नारायण चव्हाण यांनी देखील पंधरा वर्ष बदनापूरचं प्रतिनिधित्व मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर अरविंद चव्हाण आले, संतोष सांबरे शिवसेनेचे आले, त्यानंतर नारायण कुचे यांनी देखील पंधरा वर्षापासून त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये पकड कायम ठेवलेली आहे. यावेळेस देखील नवनिर्वाचित म्हणून त्यांनी देखील त्यांनी आमदार निवडून आलेले आहे. भरघोस मताने निवडून आल्यानंतर चाहत वर्गाकडून आणि त्यांच्या समर्थनका समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात त्यांना मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांनी देखील मागणी केलेली आहे. नेमके आता मंत्रिपद नेमकी वर्णी लागेल का ही प्रश्न देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी किशोर शिरसाटसह Mumbai.
प्रतिनिधी Kishor Shirsat, N T V news Marathi, Mumbai.